हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार पंधरा जुलैच्या एपिसोडमध्ये काय महाधमाका झालाय आपण आता पाहूया. अर्णव हा सगळ्या घरातील माणसांच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो. मामी त्याच्यावर चिडून म्हणते, अर्णव तुला कसंच काही वाटत नाही, एका मुलीबरोबर तू रात्रभर होता आणि तुला ती मिस इंदोर इतकी काय आवडते? तुला आधीच्या मुलींचे अनुभव नाहीत का? त्या मुली फक्त तुझ्या पैशासाठी, तू इतका मोठा बिझनेस टायकून आहे म्हणून तुझ्या मागे असतात आणि ती ईश्वरीसुद्धा त्यामुळेच तुझ्या मागे आहे. हे ऐकून मामा खूप चिडतो आणि म्हणतो, तू का त्याला अक्कल शिकवतेस, तू गप्प बस. अर्णवसुद्धा रागारागाने उभा राहतो आणि म्हणतो, मी माझ्या पर्सनल आयुष्यात कसं वागायचं हे मला कोणी शिकवायची गरज नाहीये आणि मिस ईश्वरी तशा नाहीयेत. त्यांनी माझ्याकडचा पैसा, मी किती मोठा बिझनेस टायकून आहे हे पाहून त्या माझ्याशी मैत्री करत नाही. त्या प्युअर सोल आहेत, खूप चांगल्या आहेत, त्यांचे संस्कार चांगले आहेत, त्यामुळे मी त्यांच्याशी मैत्री नाही तोडणार. हे ऐकून आजीला खूप राग येतो आणि आजी चिडून म्हणते, तुला काय वाटतं त्याच्याशी मला देणं घेणं नाहीये. ही मुलगी येथे आहे ना, तिच्याशी मी तुझं लग्न जमवलंय आणि तुला तिच्याशीच लग्न करावं लागणार आहे. हे ऐकून अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो, तू माझं लग्न कोणाशी जमवलंय आणि तुझा निर्णय काय आहे तेच सुद्धा मला काही देणं घेणं नाहीये. तुझा निर्णय मानणं माझ्यासाठी बंधनकारक नाहीये. असं म्हणून अर्णव हा रागारागाने तेथून निघून जातो. त्यामुळे आजी, राजेश, मामी या सगळ्यांना जबर धक्काच बसतो. तर मामा मात्र खूप खुश होतो आणि म्हणतो, जे झालं ते खूप चांगलं झालं, सगळे खूप टेन्शनमध्ये आहेत हे पाहून तो पोहे खूप छान झाले असा विषय काढतो आणि मामीला पोहे वाढायला सांगतो. घरातील सगळ्यांना मात्र टेन्शन आलेलं असतं. तर इकडे सकाळी सकाळी ईश्वरी ही तिच्या क्लाउड किचनला जात असते. ती खूप उत्साहात असते. तेवढ्यात तेथे नम्रता येते आणि तिला सांगते, ताई मी सकाळी तुझा रील अपलोड केला होता सोशल मीडियावर, तो खूप व्हायरल झालाय, लाखो व्ह्यूज आले आहेत, तुला लाखो लोकांनी लाईक सुद्धा केलंय, आता आपलं क्लाउड किचन खूप चांगलं चालेल. हे पाहून ईश्वरीला सुद्धा खूप आनंद होतो. नम्रता म्हणते, आपल्याला अर्णव सरांनी जी आयडिया दिली होती ना ती एकदम हिट झालीये. तर आई विचारते, एवढ्या लाखो लोकांनी तुला लाईक केलं परंतु तुला ऑर्डर्स आली का नाही एखादी? तेव्हा ईश्वरी लॉग इन करून पाहते आणि तिला दिसतं की तिला इंदोरी पोह्यांची एक ऑर्डर आली आहे. ईश्वरीला खूप आनंद होतो. ही ऑर्डर लवकरात लवकर डिलिव्हर करायची म्हणून ईश्वरी ही तिच्या क्लाउड किचनला जायला निघते. तर आई मात्र खूप खुश असते. आता आपल्या दोन्ही मुलींचं लग्न झाल्यावर आपल्याला घरी करमणार नाही, आपलं काय होईल याचाच विचार ती करू लागते. तर इकडे अर्णव घराबाहेर गाडीजवळ उभा असतो. त्याला आठवतं की आजी काय म्हणाली.
की तिने लावण्याशी त्याचं लग्न जमवलंय आणि लावण्याशीच त्याला लग्न करावं लागणार आहे. अर्णव ईश्वरीला कॉल करतो, परंतु ईश्वरी ही तिच्या क्लाउड किचनमध्ये ऑर्डरची तयारी करत असते. आता अर्णव सरांना आपण नंतर कॉल करूया असं करून ती त्याला मेसेज पाठवते की सर, मला एक महत्त्वाची ऑर्डर आली आहे, मी ती ऑर्डर पूर्ण करते. आणि ती अर्णवचा फोन काही उचलत नाही, त्यामुळे अर्णवही तिला कॉल करत नाही. अर्णव गाडीमध्ये बसतो, त्याला सगळ्या गोष्टी आठवतात की आजी काय म्हणाली होती. त्याच वेळेस लावण्या त्याच्या बाजूला येऊन बसते आणि चक्क अर्णवचा मोबाईल पाहते. या मोबाईलमध्ये ती ईश्वरीचा मेसेज वाचते की ईश्वरीने अर्णवला सांगितलंय की माझी महत्त्वाची ऑर्डर आली आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करते. लावण्या ही लगेचच त्याला म्हणते, पाहिलंस का, मी मागील इतक्या वर्षांपासून तुझ्याबद्दल विचार करते, तुझ्यावर प्रेम करते, मला तुझ्याशी लग्न करायचंय, पण जेव्हा कधी तुला स्ट्रेस येतो तेव्हा तू त्या लावण्याला कॉल करतो, तुला तिच्याशी बोलायची इच्छा होते, माझ्याशी नाही. आणि त्या लावण्याने तुझा फोनही नाही उचलला, तिच्यासाठी तू काही महत्त्वाचा नाहीये, पण मी तुझ्यासाठी माझ्यामध्ये किती बदल घडून आणले. मी कधी माझ्या घरच्या किचनमध्ये गेले नव्हते, पण तुझ्यासाठी मी स्वयंपाक शिकले, रांगोळी काढायचं शिकले, घरातील कामं शिकले, परंतु तरीही तू माझ्यावर प्रेम करत नाही. माझ्यात असं काय नाहीये जे तिच्यामध्ये आहे. अर्णव म्हणतो, ती एक प्युअर सोल आहे, तिने कधीही एक बिझनेस टायकून म्हणून माझ्याकडे नाही पाहिलं, एक माणूस म्हणून माझ्याकडे पाहिलं. माझं यश, माझं पैसा याच्याशी तिला काही देणं घेणं नाहीये, म्हणूनच मला तिची मैत्री आवडते. लावण्याला खूप राग येतो आणि लावण्या म्हणते, हे सगळं तू असंच बोलतोय, मग माझ्या प्रेमाचं काय? तेव्हा अर्णव तिला विचारतो, तुझ्याकडे सगळं आहे, परंतु ईश्वरीमध्ये जो प्युअर सोल आहे ते तू कोठून आणणार? लावण्या खूप चिडलेली असते. तेव्हा अर्णव हा रागारागाने गाडीमध्ये बसतो आणि तेथून निघून जातो. लावण्या विचार करते, अर्णव तू फक्त माझा आहेस आणि तुला माझ्यापासून कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, ती मिस इंदोर सुद्धा नाही. इकडे ईश्वरी तिच्या क्लाउड किचनमध्ये पहिली ऑर्डर बनवते. डिलिव्हरी बॉय तेथे येतो, ईश्वरी त्याला ऑर्डर देते आणि डिलिव्हर करायला पाठवते. नम्रता ईश्वरीचा एक फोटो काढते आणि म्हणते, ही आपली पहिली ऑर्डर आहे ना? परंतु ईश्वरी तिला सांगते, नाही, ही आपली दुसरी ऑर्डर आहे, पहिली ऑर्डर तर आपण अर्णव सरांना दिली होती ना. तेव्हा नम्रता म्हणते, मग ही आपली दुसऱ्या माणसाने दिलेली पहिली ऑर्डर आहे. या दोघीही पहिली ऑर्डर डिलिव्हर केल्यानंतर खूप खुश असतात. अर्णव हा घरी पोहोचतो तर अंजली धावत पळत तेथे येते. अर्णव विचारतो, काय झालं? तर अंजली सांगते, तू आत्ताच्या आत्ता आजीच्या रूममध्ये चल, खूप महत्त्वाचं काम आहे. आणि हे दोघेही आजीच्या रूममध्ये जाऊ लागतात. ईश्वरी नम्रताला म्हणते, आपण अर्णव सरांना कॉल करूया आणि त्यांना आपल्या पहिल्या ऑर्डरबद्दल सांगूया. परंतु त्याच वेळेस नम्रता पाहते की त्यांना आणखीन एक ऑर्डर आली आहे, एक किलो बुंदीच्या लाडूची. त्यामुळे या दोघीही खूप खुश होतात. नम्रता ही ऑर्डरच्या डिटेल चेक करू लागते. तर ईश्वरी ही लगेचच अर्णवला कॉल करते, परंतु अर्णव हा आजीला भेटायला जात असतो, त्यामुळे फोन उचलत नाही.
ईश्वरीला वाटतं की आपण अर्णवचा फोन उचलला नाही त्यामुळे त्याला राग आलाय आणि तो फोन उचलत नाहीये. इकडे अर्णव हा आजीच्या रूममध्ये पोहोचतो आणि विचारतो, आजी तुला काय झालंय? तर मामी चिडून म्हणते, तुझे आणि ईश्वरीचे असे फोटो पाहून आजीला खूप त्रास होतोय आणि या वयात असा त्रास होणं चांगलं नाहीये. अर्णव आजीला म्हणतो, मला माहितीये तुला लावण्याबद्दल बोलायचंय ना? तर आजी म्हणते, नाही, मला लावण्याबद्दल नाही बोलायचंय, मला फक्त आणि फक्त ईश्वरीबद्दल बोलायचंय. तेव्हा अर्णव विचारतो, काय झालं? तर आजी म्हणते, मी एक गोष्ट ठरवलीये, तू आजपासून ते ईश्वरीबरोबर कोणतेही संबंध ठेवायचे नाहीत, मैत्री ठेवायची नाही, तू तिच्याशी मैत्री तोडायची, नाहीतर मी अन्न आणि पाण्याचा त्याग करणार आहे. हे ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो की आजीने त्याला ईश्वरीबरोबरची मैत्री तोडण्यासाठी चक्क असं वचन मागितलंय आणि अन्न पाणी सोडण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे काय करावं हाच प्रश्न त्याला पडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाबा हे चक्क ईश्वरीला म्हणतील की आम्ही तुझं लग्न जमवायचं ठरवलंय आणि राकेशजीबरोबर तुला लग्न करावं लागेल, तुझा निर्णय काय आहे? तेव्हा ईश्वरी विचार करेल की काय उत्तर द्यावं. तर दुसरीकडे आजी ही अन्न आणि पाण्याचा त्याग करणार, त्यामुळे अर्णव तिला वचन देईल की ठीक आहे, आजपासून मी ईश्वरीबरोबर सगळे संबंध तोडेल आणि ईश्वरीशी मैत्री ठेवणार नाही. त्यामुळे आजी आणि मामीला तर खूप आनंद होईल, परंतु अंजली आणि मामाला जबर धक्काच बसेल. तर इकडे ईश्वरी ही सुद्धा बाबांना सांगेल की मी राकेशजी बरोबर लग्न करायला तयार आहे, त्यामुळे आईबाबांना खूप आनंद होणार. म्हणजे आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या आहेत. दोघे एकमेकांपासून कायमचे वेगळे होतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.